नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की रावणाचा वध केव्हा झाला, रावण किती वर्ष जगला, रावणाचा जन्म केव्हा झाला आणि भगवान शंकराचा 11वा अवतार कोण होता आणि हे रावणाला माहीत होते का? शिवाय रावणाचे पूर्ण नाव काय आहे, रावणाच्या भावाचे नाव काय होते आणि रावण केव्हा मरण पावला हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. असेच मार्गदर्शक व्हिडिओ पाहण्यासाठी सत्यमार्ग या चॅनेलला सबस्क्राईब करा. चला माहितीला सुरुवात करूया. रावणाचा वध अमावस्या म्हणजेच चंद्राचा दिवस नाही त्या रोजी झाला. तो चंद्र महिन्याचा शेवटचा दिवस होता. भाद्रपद 5077 इसवी सन पूर्व श्रीराम 51 वर्षाचे होते जेव्हा त्यांनी रावणाचा वध केला असे म्हणले जाते. रावण हे 40,000 वर्षाहून अधिक जगला. रावणाचा जन्म सत्ययुगाच्या मध्यात झाला. माता सीतेला रावणाच्या पाशातून सोडवण्यासाठी भगवान श्रीराम लंकेत पोचले आणि रावण आणि भगवान श्रीरामजी यांच्यातील युद्ध अश्विन महिन्याच्या तिसऱ्या तारखेपासून ते 10व्या दिवसापर्यंत सुरू होते. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 10व्या दिवशी श्रीराम यांनी रावणाचा वध करून वाईटावर चांगल्याचा विजय मिळवला. रावणाने 10व्या रुद्राशिवाय सर्व रुद्रांना प्रशंसनीय म्हणजेच प्रसन्न केले. भगवान शिवाचा 11वा अवतार श्री हनुमान हे होते आणि रावण भगवान शिवाचे ते रूप ओळखण्यास किंवा त्यांची प्रार्थना करण्यास अयशस्वी ठरला, म्हणून तो शेवटच्या युद्धात भगवान रामाविरुद्धच्या युद्धात हरला. युद्धापूर्वी भगवान शिवाच्या 11व्या रूपाची प्रार्थना करू नये असे म्हणले जाते. रावणाचे पूर्ण नाव दशानन हे होते. रावणाच्या भावाचे नाव कुबेर होते. होय, तोच कुबेर ज्याला आपण धनाची देवता असे म्हटले जाते. कुबेर हा रावणाचा सावत्र भाऊ होता. वाल्मिकी रामायणानुसार शेवटच्या दिवशी म्हणजेच अमावस्याच्या दिवशी रावण युद्धभूमीवर आला आणि मरण पावला. त्यांनी मंगळाच्या बाजूने कोशला नक्षत्र विशाखा म्हणून वेळ नोंदवली. जर आपण इंग्रजी कॅलेंडरनुसार ती वेळ बदलली तर तारीख 15 नोव्हेंबर 7292 BC ही असेल.
मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात एक नवीन मार्गदर्शक व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.